Good morning all of you. Hi, मी रवीना तुमचं स्वागत करीत आहे डबल OOAcademy या चॅनलवर. तर बघा, सगळ्यांनाच माहीत आहे टी ई टीची एक्झाम जशी येणार आहे आपली दहा नोव्हेंबरला, तसं सी टी ई टीसुद्धा आपली आलेली आहे आणि ती असणार आहे पंधरा नोव्हेंबरला. तर टी ई टीसोबतच सी टी ई टीचा देखील तुम्ही अभ्यास करू शकता. पण आत्ता कॅन्डिडेटला जो प्रश्न आहे तो आहे की T E T A I T TET he exam कधी होईल, कारण ते एक्झाम नाही झाली तर तुम्ही शिक्षक म्हणून रुजू कुठं होऊ शकणार नाही. कारण ज्या टी ई टी आहे आणि सी टी ई टी आहे हे पात्र परीक्षा आहे, म्हणजे तुम्हाला फक्त हे क्वालिफाय करून ठेवावं लागते, जेणेकरून जेव्हा ही तुमची टेट एक्झाम येईल, या टेट एक्झाममध्ये तुम्हाला ते फिलअप करावं लागते की तुम्ही C T E T pass आहे का, तुम्ही टी ई टी पास आहे का, पेपर एक पास आहे किंवा दोन पास आहे. तर त्यासाठी आज आपण ह्या विषयावर बोलणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की या संधीचं आपल्याला सोनं करायचं तर आहे, पण ते कसं ते आपण पुढील प्रमाणे बघू. ओके, तसंच आपल्याकडे शिक्षक पात्रता परीक्षा जी टी ई टी आहे त्याच्या नोट्स अवेलेबल आहे. तुम्हाला यापैकी कुठला नोट्स हवी असेल तर प्राइस एकदम माफक स्वरूपात दिली आहे, तुम्ही घरी बसून ऑनलाईन ऑर्डर करू शकता, कारण double O academy online course आहे आणि तुम्हाला ऑनलाईन नोट्स प्रोव्हाइड करते. तर तुमच्याकडे काही नोट्स असतील तर हरकत नाही, जर नसेल तर तुम्ही बोलवू शकता. अकॅडमीचे जेव्हा आपण नोट्स घेतो ते अपडेटेड नोट्स असतात. ओके, चला तर सी ई टी चे सुद्धा आपल्या बॅचेस सुरू झालेले आहे. तर हा पेपर जर पाहणार तुम्ही, हिंदी आणि इंग्लिशमध्ये पेपर असतो, तर त्यासाठी तुम्हाला हिंदीचे पण क्लास पाहावे लागतील किंवा इंग्लिश मीडियम असेल तुमचं तर तुम्ही इंग्लिशमध्ये रेफर करू शकता. ओके, तर आपल्या पेपर एक आणि पेपर दोनच्या बॅच सुरू झालेल्या आहेत, न्यू बॅचेस स्टार्ट आहे. तुम्ही फीचर्स देखील बघू शकता. सब्जेक्ट तुम्हाला जे शिकवल्या जातात, इंग्लिश असो, पॅडेगॉजी असो, math, social science, social study, child development आहे आणि एन्व्हायरमेंटल स्टडीज आहे. हे तुम्हाला subject C E T C T E टीमध्ये पाहायला मिळतात. तुमचा पेपर एक असू द्या किंवा दोन असू द्या, आपण ते सं व्यवस्थितपणे पूर्ण बघूया. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगते की आपली डेट चेंज झाली आहे, कारण की एक डिसेंबरला हा पेपर घेत होते, पण काही कारणास्तव त्यांनी आता पंधरा डिसेंबरला हा पेपर घेण्याचा निर्णय केला आहे. तर सर्वात मोठी जर बातमी असेल ही, तर बघा हा पेपर जो आहे पंधरा डिसेंबरला रविवारी असणार आहे. ठीक आहे, रविवारी असणार आहे. पण जर कॅन्डिडेटची संख्या वगैरे जास्त असेल तर डेटमध्ये फक्त एक दिवस अगोदर एवढाच चेंज होऊ शकतो. आता या डेटमध्ये, एक्झाम डेटमध्ये चेंज होणार नाहीये. पंधरा नो डिसेंबर ही फिक्स डेट आहे सी टी ई टीची. ओके, ज्याला सी टेट म्हणून ओळखल्या जाते. किंवा जर कॅन्डिडेटची संख्या असेल तर मग त्यांना चौदा डिसेंबर, म्हणजे फक्त एक दिवसाचा फरक असेल. एवढा एक दिवस काही मॅटर करू नका, तुम्हाला लगेच त्वरित जाऊन फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही बघणार फॉर्म भरायची डेट सुरू झालेली आहे सतरा सप्टेंबरपासून सुरू झालेले आहे फॉर्म. तर मी म्हणेन तुम्ही शेवटच्या तारखेची वाट बघू नका, शेवटच्या तारखेची कोणीही वाट बघू नका. आज उद्यामध्ये नक्की फॉर्म भरून टाका आणि अभ्यासाला सुरुवात करा, कारण ह्या तुम्हाला एक्झाम क्वालिफाय करून ठेवाव्या लागतील, जेणेकरून जेव्हा टे टेट एक्झाम येईल तेव्हा तुम्हाला तिथे फिलअप करायला व्यवस्थितपणे बरं जाईल. तर हे एक्झाम लास्ट डेट आहे. ओके, याची वाट बघू नका, लगेच आता फॉर्म सुरू झालेले आहेत तर तुम्ही लवकरात लवकर भरू शकता. फक्त इथे तुम्हाला एवढं सांगायचं महत्त्वाचं होतं की एक्झाम डेट जी आहे पंधरा डिसेंबर जरी झाली आहे तरी लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला लागा. तर आपण सब्जेक्ट पाहून घेऊया की कसे सब्जेक्ट दिले जातात. ओके, पेपर एक जे कोणी भरणार त्यांच्यासाठी दिलेलं आहे child development and pedagogy. Okay, हा कंपल्सरी सर्वांना पेपर असतो. तीस क्वेश्चन्स असतात, ठीक आहे, तीस एम सी क्यूज असतात, तीस मार्क्ससाठीच असतात, म्हणजे एका प्रश्नाला एक गुण आहे. समोर पहा मॅथमॅटिक्स आहे, हा सुद्धा कंपल्सरी पेपर आहे, जो कोणी पेपर एक देत असणार त्यांना. ओके, ह्याच्यामध्ये ऑप्शन्स कोणाला नाहीये. ठीक आहे, याला पण तीस क्वेश्चन्स असतात आणि तीस मार्क्स आहे. नंतर एन्व्हायरमेंटल स्टडी आहे, हा सुद्धा तुम्हाला पेपर कंपल्सरी आहे, पेपर एक जो देणार त्यांना तीस क्वेश्चन्स आहे. नंतर लँग्वेज आहे. ओके, लँग्वेज वन आणि लँग्वेज सेकंड. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे, तुम्ही तुमची लँग्वेज निवडू शकता. तुम्हाला पहिली लँग्वेज इंग्लिश निवडायची असेल तर तुम्ही इंग्लिशचा पॅसेज येईल तुम्हाला. तुम्हाला जर हिंदी निवडायची असेल तर पहिला पॅसेज हिंदीचा येईल. तुम्हाला जर मराठी लँग्वेज निवडायची असेल तर तुम्हाला पहिला पॅसेज मराठीचा येईल. लँग्वेज सेकंड निवडताना जी पहिली निवडली ती सोडून तुम्हाला दुसरी कोणती निवडावी लागते. ओके, त्यानुसार तुम्हाला इथे चेंज होईल. कंपल्सरी तर आहेच, लँग्वेज एकचा पेपर द्यायचा आहे, लँग्वेज म्हणजे भाषा आहे, भाषा एक आणि भाषा दोनचा तुम्हाला पेपर कंपल्सरी द्यायचा आहे. फक्त तो निवडायचा निर्णय तुमच्यावर आहे की तुम्हाला कशा प्रकारे द्यायचा आहे, कारण त्यामध्ये तुम्हाला मराठी जर निवडलं तर उतारा दिला जाईल, हिंदी दिले निवडलं तुम्हाला त्यामध्ये सुद्धा उतारा आहे, इंग्लिश निवडलं तर तुम्हाला त्यामध्ये पॅसेज असेल. ओके, आणि त्यावर ग्रामरचे देखील क्वेश्चन्स तुम्हाला मिळणार आहे. तर लँग्वेज टू फर्स्ट आणि सेकंड तुमच्या इच्छेने निवडा, पण तुम्हाला निवडावं लागेल, हा कंपल्सरी आहे, कंपल्सरी आहे. ओके, तर पूर्ण जर टोटल केली तुम्हाला दीडशे क्वेश्चन्स मिळणार आहे आणि दीडशे मार्क्ससाठी मिळणार आहे. ओके, म्हणजे ओव्हरऑल आपल्याला समजते एका मार्क्ससाठी एक आहे, एकच आहे. ओके, तर पुढे जाऊया, पेपर दोन कडे बघूया. पेपर दोन मध्ये जे आहे थोडा चेंज झालेला असतो. तर पेपर दोनचं जर तुम्ही बघणार, चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पॅडागॉजी जी आहे तुम्हाला ती दिलेली राहते तीस क्वेश्चन्स तीस मार्क्ससाठी. ओके, हा कंपल्सरी विषय आहे. पुढे बघूया मॅथमॅटिक्स अँड सायन्स, हा तुम्हाला साठ क्वेश्चन्स दिलेले असतात. ओके, ह्याच्यामध्ये तीस फॉर एक्झाम्पल तीस तुम्हाला मॅथ्सचे असू शकतात किंवा तीस सायन्सचे असू शकतात, असं तुम्हाला यामध्ये ओव्हरऑल दिलेलं राहते. Okay, for mathematics and science teacher ज्यांनी ही भाषा निवडली आहे त्यांच्यासाठी हे आहे. ओके, आता इथे ऑर जर दिला आहे, ऑर दिला आहे तर बघा आता साठ क्वेश्चन दुसऱ्या जे आर्ट बॅकग्राऊंडचे कॅन्डिडेट असतील त्यांना काय असेल, सोशल स्टडीज, सोशल सायन्स जो आहे ह्यांना साठ क्वेश्चन्स असणार आहे. ओके, त्यांना हे मॅथ्सचे क्वेश्चन सॉल्व्ह करण्याची गरज नाही, हे जे साठ क्वेश्चन्स आहे त्या कॅन्डिडेटला सॉल्व्ह करण्याची गरज नाही, त्यांना हे साठ क्वेश्चन्स करावे लागतील साठ मार्क्ससाठी. Okay, language first and language second हे कंपल्सरी आहे, हे कंपल्सरी आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता यामध्ये तीन सब्जेक्ट जे आहे ते मॅथ्सचे कॅन्डिडेट असो किंवा आर्टचे कॅन्डिडेट असो, तीन सब्जेक्ट कंपल्सरी आहे. तो म्हणजे पहिले जातो चाइल्ड डेव्हलपमेंट, नंतर लँग्वेज, हे दोन जातात, तीन जे आहे ते कंपल्सरी आहे. फरक फक्त इथेच राहतो, एवढ्यातच फरक आहे. ओके, आणि हे तुम्ही हे तुम्ही टी ई टीच्या दुसऱ्या पेपरमध्ये सुद्धा अशाच प्रकारे बघता. ओके, तर हा सुद्धा दीडशे मार्क्सचा पेपर आहे, दीडशे क्वेश्चन्स तुम्हाला यामध्ये असणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला पेपर एक भरायचा आहे, तुमचं क्वालिफिकेशन ज्याप्रमाणे आहे पेपर एक भरा किंवा दोन भरा, स्टडीला लागू शकता, कारण टी ई टी सारखाच हा आहे, फक्त पेपरमध्ये ही जी लँग्वेज आहे ती हिंदी आणि इंग्लिशमध्ये येते, त्यामुळे थोडं तुम्हाला अवघड वाटते, पण काही नाही, वाचता वाचता सवय होऊन जाते. तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता किंवा डबल ओ अकॅडमीने ज्याप्रमाणे टी ई टीच्या बॅच सुरू केल्या आहे, आपण बॅचमध्ये जे आहे सर्व चॅप्टर व्यवस्थितपणे घेतो, बाकी टीचर्ससुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करतात, सर्व चॅप्टर व्यवस्थित घ्यायचा, पेपर ॲनालिसिस देखील घेतलं जातं आणि काही पेपर ॲनालिसिस आपण यूट्यूबवर फ्री देखील देतो, जेणेकरून सर्वांचाच लाभ व्हावा म्हणून. किंवा आपल्या बॅचबद्दल जर वैशिष्ट्य सांगायचं झालं तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा प्रोव्हाइड करतो, टेस्ट सिरीज देतो, ई बुकवर मोफत आपण नोट्स देतो ज्यांनी कोर्स जॉईन केला आहे त्यांना, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा देखील दिला आहे आणि डिजिटल बोर्डवर आपण दररोज लाईव्ह लेक्चर्स घेतो, त्याची टायमिंगसुद्धा, टाइम टेबलसुद्धा तुम्हाला मिळतं आहे. तसंच तुम्ही लेक्चर्स अनलिमिटेड टाईम बघू शकता. आता दहा नोव्हेंबरला पेपर आहे, त्यामुळे आपण काय केलं, याची जी फीज आहे याची फीज आहे ते पंधराशे रुपये ठेवली आहे, कारण होतकरू लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ही एक्झाम सर्वांनी क्वालिफाय केली पाहिजे, कारण समोर जी आहे ती टेट एक्झाम असणार आहे आणि लवकरच त्याची डेटसुद्धा डिक्लेअर होणार आहे. कारण हे जो दोन परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये घेण्याचा आयोगाने जर निर्णय घेतला आहे तर ही सुद्धा एक्झाम टेट जी एक्झाम आहे ती सुद्धा एक्झाम दोन हजार चोवीसमध्येच होण्याची दाट शक्यता आहे. तर त्यामुळे तुम्ही अभ्यासाला लागा आणि काही क्वेश्चन्स असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, जेणेकरून मी तुमचं क्वेश्चन समजून तुम्हाला आन्सर देऊ शकेल. Okay, thank you so much. Video आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.